भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय तेरा वचन एक ते नऊ, जर तुम्ही पश्चात्ताप केला नाही तर तुम्ही सर्वजण नष्ट व्हाल, या उतार्यावर चिंतन करत आहे. सुवार्तेच्या या उतार्यात लूक येशूने लोकांना दिलेल्या पश्चात्ताप करा किंवा नष्ट व्हा या इशाऱ्याचे वर्णन करतो. जिंदगी ना मिलेगी दोबारा या प्रसिद्ध हिंदी चित्रपटात ती मुलगी तिच्या मित्राला त्याला त्याच्या आयुष्यात नेहमीच जे करायचे होते ते करायला सांगते. पण तो उत्तर देतो की तो चाळीस वर्षाचा झाल्यानंतरच तो जे करू इच्छितो ते करायला सुरुवात करणार आहे. म्हणून ती मुलगी त्याला सर्वात समर्पक असा प्रश्न विचारते, तुला खात्री आहे का की तू चाळीस वर्षापर्यंत जिवंत राहशील? हा प्रश्न त्याला गोंधळात टाकतो आणि तो त्याच्या जीवनाचा विचार आणि मूल्यांकन करू लागतो. निष्फळ अंजिराच्या झाडाच्या दाखल्यात येशू आपल्याला हे स्पष्ट करतो की आपण आपले जीवन गांभीर्याने घेतले पाहिजेत आणि आपण जे चांगले करायला हवे ते प्रामाणिकपणे केले पाहिजे, अन्यथा निष्फळ अंजिराच्या झाडाप्रमाणे आपल्यालाही तोडले जाऊ शकते. म्हणजेच आपल्यालाही येणाऱ्या जीवनात आणि या जीवनात सुद्धा शिक्षा होईल. त्यावेळी काही उपस्थित होते ज्यांनी येशूला त्या गालिली लोकांबद्दल सांगितले ज्यांचे रक्त पिलाताने त्यांच्या बलिदानात मिसळले होते. येशूने उत्तर दिले, तुम्हाला वाटते का की हे गालिली लोक इतर सर्व गालिली लोकांपेक्षा जास्त पापी होते, कारण त्यांनी असे दुःख सहन केले? मी तुम्हाला सांगतो नाही, परंतु जर तुम्ही पश्चात्ताप केला नाही तर तुमच्या सर्वांचा नाश होईल. काही लोकांनी येशूला अशा लोकांबद्दल सांगितले ज्यांचे रक्त पिलाताने त्यां त्याच्या बलिदानामध्ये मिसळले होते. त्या लोकांना वाटले होते की जेव्हा आपण चुका करतो किंवा परमेश्वराविरुद्ध आणि लोकांविरुद्ध पाप करतो तेव्हा परमेश्वर आपल्याला या जीवनात शिक्षा करतो. म्हणून त्यांच्या अंतःकरणातील गैरसमज दूर करण्यासाठी येशू त्यांना सांगतो की तुम्हाला वाटते का की हे गालिली लोक इतर सर्व गालिली लोकांपेक्षा जास्त पापी होते, कारण त्यांनी असे दुःख सहन केले? मी तुम्हाला सांगतो नाही, पण तुम्ही जर पश्चात्ताप केला नाही तर तुम्ही तुम्हा सर्वांचा नाश होईल. किंवा शिलोहातील बुरुज त्यांच्यावर कोसळल्याने मरण पावलेले ते अठरा लोक, तुम्हाला वाटते का की ते जेरुसलेममध्ये राहणाऱ्या इतर सर्वांपेक्षा जास्त दोषी होते? मी तुम्हाला सांगतो नाही, पण जर तुम्ही पश्चात्ताप केला नाही तर तुमच्या सर्वांचा नाश होईल.
दुसऱ्या शब्दात येशू हे स्पष्ट करतो की पापी लोकांना त्यांच्या वर्तनासाठी मिळणारी शिक्षा टाळण्यासाठी आपण आपल्या पापांसाठी पश्चात्ताप करण्याची आवश्यकता आहे. तो असे सुचवतो की जे लोक त्यांच्या पापांसाठी पश्चात्ताप करतात त्यांना नक्कीच क्षमा केली जाईल, परंतु त्यांना पश्चात्ताप करावा लागेल आणि त्यांना त्यांच्या पापांसाठी क्षमा मागावी लागेल. आपण सर्वजण आयुष्यात कधी ना कधीतरी पाप करतोच आणि जर आपण पश्चात्ताप केला तर परमेश्वर आपल्याला क्षमा करायला तयार असतो. पण जर कोणी म्हणतो की मी माझ्या आयुष्यात पाप केले नाही किंवा मी पापी नाही, तर तो खोटारडा आहे. संत योहान लिहितो, जर आपण म्हणतो की आपल्याकडे कोणतेही पाप नाही तर आपण स्वतःला फसवतो आणि सत्य आपल्यात नाही. जर आपण आपले पाप कबूल केले तर तो आपल्या पापांची क्षमा करण्यासाठी आणि आपल्याला सर्व अनितीपासून शुद्ध करण्यासाठी विश्वासू आणि न्यायी आहे. जर आपण म्हणतो की आपण पाप केलेले नाही तर आपण त्याला लबाड बनवतो आणि त्याचे वचन आपल्यामध्ये नाही. योहानाचे पहिले पत्र अध्याय एक वचन आठ ते दहा. अशा प्रकारे योहान पुष्टी देतो की आपण सर्व पापी आहोत आणि जर आपण आपली पापे कबूल केली तर म्हणजेच आपण पश्चात्ताप केला आणि पापे कबूल केली तर परमेश्वर आपल्याला क्षमा करण्यास तयार आहे. मग त्याने ही बो त्याने हा दाखला सांगितला. एका माणसाच्या द्राक्षमळ्यात एक अंजिराचे झाड होते आणि तो त्यावर फळ शोधण्यासाठी गेला, पण त्याला काहीही सापडले नाही. म्हणून तो द्राक्षमळ्याच्या राख राखणदाराला म्हणाला, मी गेल्या तीन वर्षापासून या अंजिराच्या झाडावर फळ पाहण्यासाठी येत आहे आणि मला काहीही आढळले नाही. ते तोडून टाक. त्याने माझ्या शेतातली जमीन का वापरावी? या दाखल्यामध्ये येशू दोन गोष्टी स्पष्ट करतो. एक, आपल्याला जीवन उत्पादक म्हणजे प्रोडक्टिव्ह असले पाहिजे, अन्यथा आपण जगण्याचा अधिकार गमावून बसू. अंजिराच्या झाडाला फळे द्यावी लागतात, अन्यथा ते निरुपयोगी आहे आणि ते तोडण्यास पात्र आहे. दुसऱ्या शब्दांत आपल्याला आपल्या जीवनात उत्पादक म्हणजे प्रोडक्टिव्ह असले पाहिजे. आपण फक्त निष्क्रिय बसून आपल्या जीवनाचा आनंद घेऊ शकत नाही किंवा आपल्या जीवनात चांगल्या गोष्टी घडण्याची वाट पाहू शकत नाही. जसे अंजिराच्या झाडाने बराच काळ फळे दिली नाहीत. जगामध्ये तीन प्रकारचे लोक आहेत. एक, जे लोक कठोर परिश्रम करतात आणि परिस्थिती अनुकूल असल्यास चांगले पीक घेतात.
जर उत्पादनावर परिणाम करणारी कोणतीही नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्ती मध्ये आली नाही तर. दोन, जे लोक अंग अर्ध मेहनतीचे काम करतात आणि जे काही पीक घेतात त्यावर आनंदी असतात किंवा जेव्हा पीक फार चांगले नसते तेव्हा दुःखी होतात. तीन, जे लोक आळशी असतात आणि त्यांच्या आळशीपणात चांगले पीक मिळण्याची अपेक्षा करतात परंतु ते त्यांना मिळत नाही आणि ते दुःखी होतात. किंवा जे अजिबात कठोर परिश्रम करत नाहीत परंतु जे काही मिळते मग ते कमी असले तरी त्यावर समाधानी असतात. आपण आपल्या जीवनावर चिंतन केले पाहिजे आणि आपण कोणत्या गटामध्ये आहोत हे ठरवले पाहिजे. हे स्पष्ट आहे की पहिल्या गटातील लोक परमेश्वराच्या जवळचे आहेत आणि त्याच्या आज्ञांचे पालन करतात. परमेश्वर त्यांना आशीर्वाद देईल आणि जेव्हा परमेश्वर आपल्याला बक्षीस देण्याची किंवा शिक्षा देण्याची वेळ येईल तेव्हा त्यांना भरपूर बक्षीस मिळेल. दुसऱ्या आणि तिसऱ्या गटातील लोकांना त्यांच्या प्रयत्नानुसार काही बक्षीस आणि त्यांच्या आळशीपणासाठी काही शिक्षा दिली जाईल. अंजिराच्या झाडाची काळजी घेण्याची जबाबदारी असलेला एक माणूस मालकाला विनंती करतो की त्याने फळ नसलेल्या झाडाला एक वर्षासाठी राहू द्यावे. त्यानंतर त्या त्याच्या भोवती खोदेल, त्याला खत घालील आणि जर फळ आले नाही तर मालक ते तोडू शकतो. झाडाची जबाबदारी असलेला माणूस झाडासाठी दुसरी संधी मागत आहे आणि दृष्टांतात उल्लेख केलेल्या मालकाकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही. याचा अर्थ असा की मालक अंजिराच्या झाडाला आणखी एक वर्ष, फक्त एक वर्ष द्यायला तयार आहे. झाडाला दुसरी संधी मिळणार आहे. जर आपण आपल्या आध्यात्मिक जीवनात आणि आपल्या सांसारिक जीवनात अडखळलो तर आपल्यालाही दुसरी संधी मिळेल, पण तिसरी संधी मात्र कदाचित मिळणार नाही. आपल्याला हे समजून स्पष्टपणे समजून घ्यायला पाहिजे की आपल्याला पश्चात्ताप करण्याची आणि आपले वर्तन बदलण्याची कदाचित दुसरी संधी मिळू शकते, परंतु आपल्या जीवनात आपल्याला कदाचित दुसऱ्या काही संधी मिळणार नाहीत. म्हणून आपण पोट प्रश्नावर प्रामाणिकपणे विचार केला पाहिजे आणि जर आपण परमेश्वराच्या इच्छेविरुद्ध जात आहोत तर आपले जीवन सुधारले पाहिजे. मृत्यूपूर्वी आपल्याला किती वर्षे मिळणार आहेत? आपण आपले जीवन फलदायीपणे वापरत आहोत का? आपण येशूच्या आज्ञांचे विश्वासूपणे पालन करत आहोत का? प्रिय बंधू भगिनींनो, माझा व्हिडिओ आणि चिंतन तुम्ही शांतपणे पाहिले, ऐकले त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल, चिंतनाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three फोरवर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. कृपया हे चिंतन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. माझे यूट्यूबवर चॅनल आहे, त्याचे नाव साय फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल थीम म्हणजे मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकतात. त्याचाही तुमच्या सर्व नातेवाईकांना, इतरांना फायदा होईल. कृपया माझ्या चॅनलला पुरस्कृत करा आणि त्यांनाही माझ्या चॅनलला पुरस्कृत सबस्क्राईब करण्यासाठी सांगा. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी, आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकता. ज्यांना कन्फेशन करायचं आहे त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, हे जे चिंतन ऐकत आहेत, हे व्हिडिओ पाहत आहेत, ते पुढे पाठवत आहेत, त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन. आभारी.